नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. खूप साऱ्या पालकांच्या मला नेहमी कमेंट्स मिळतात की आम्ही आमच्या बाळाला वेगवेगळे अन्नपदार्थ खायला देतो, वेगवेगळ्या रेसिपी सुद्धा ट्राय करतो, पण ते बाळाला पचत नाही. ते खाल्ल्यानंतर बाळाला एकतर जुलाब लागते, बाळ उलटी करतो, बाळाच्या पोटामध्ये गॅस होतो, बाळाला पोटामध्ये दुखतं किंवा बाळ हा कॉन्स्टिपेटेड होतो. तर असं का होतं आहे किंवा बाळाचं डायजेशन मॅच्युअर करण्यासाठी, स्ट्रॉंग बनवण्यासाठी, हे सगळे पदार्थ बाळाला पचण्यासाठी असे कोणते पदार्थ आहेत का किंवा अशा काही टिप्स असतील तर ते आमच्यासोबत शेअर करा. लक्षात घ्या, बाळाचं जे गट हेल्थ आहे किंवा बाळाचं हे जे काही डायजेशन आहे हे डायरेक्टली प्रोपोर्शनल असतं ते म्हणजे बाळाच्या हेल्दी ब्रेन डेव्हलपमेंटवरती. वाढत्या वयामध्ये बाळ जे काही खातो आहे ते बाळाला व्यवस्थित पचणं, त्यामधले जे काही पोषक घटक, पोषक तत्व आहेत, न्यूट्रिशन आहेत, हे बाळाच्या अंगी लागणं हे बाळाच्या वजन वाढीसाठी, बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी, मेंटल डेव्हलपमेंटसाठी खूप जास्त आवश्यक असतं. बाळाने खाल्लेले अन्नपदार्थ किंवा बाळाने घेतलेला आहार बाळाला जर व्यवस्थित पचत नसेल, बाळाला पुरेसं पोषण मिळत नसेल तर त्यावेळी मात्र बाळाच्या आरोग्याचा पाया हा पूर्णतः ढासळून जातो. पोटाच्या समस्याबरोबरच इतरही खूप साऱ्या समस्या बाळाच्या बाबतीमध्ये व्हायला लागतात, कारण अन्नपदार्थ व्यवस्थित न पचल्यामुळे, पोषण व्यवस्थित न मिळाल्यामुळे बाळाची हिमोग्लोबिन लेवल कमी येते, बाळाला झोप व्यवस्थित लागत नाही, बाळाची भूक भूक मंदावते, बाळ हा सतत चिडचिड किरकिर करत राहतो, ज्या कारणामुळे बाळ हा इतर कोणत्याही गोष्टी व्यवस्थित एक्सप्लोर करू शकत नाही, बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट व्यवस्थित होत नाही. या व्यतिरिक्त बाळाचं जर डायजेशन प्रॉपर होत नसेल, बाळाची गट हेल्थ जे आहे हे वीक असेल तर त्यावेळी बाळाला खूप लवकर कोणतंही इन्फेक्शन कॅच होण्याची शक्यता असते, बाळाला खूप साऱ्या वेगवेगळ्या ॲलर्जीज होण्याची शक्यता असते किंवा बाळाची जी स्मरणशक्ती आहे ही ज्या पद्धतीने कार्य करायला हवी त्या पद्धतीने कार्य करत नाही, डोकं बाळाचं दुखू शकतं किंवा बाळाला ॲनिमियासारखा त्रास हा होऊ शकतो. म्हणून आपण नेहमी हे सजेस्ट करतो की बाळाच्या डायजेशनकडे तुम्हाला विशेष लक्ष देणं हे आवश्यक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बाळाचं डायजेशन उत्तम ठेवण्यासाठी, बाळाचं गट हेल्थ उत्तम ठेवण्यासाठी कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टी तुम्हाला विशेषतः करायच्या आहेत आणि कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला टोटली टाळणं आवश्यक आहे. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिक. आता सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे डायजेशन बिघडतं कशामुळे? हे आपल्याच कारणामुळे किंवा आपल्याच काही चुकामुळे, आपण केलेल्या काही गोष्टीमुळे बाळाचं हे डायजेशन हे बिघडून जातं किंवा बाळाचं गट हेल्थ आहे हे पूर्णतः डिस्टर्ब होतं. यामध्ये सगळ्यात पहिली चूक जे पालक नेहमी करतात ते म्हणजे बाळाला खूप सारे मैद्याचे किंवा बेकरी आयटम देतात. हे जे बेकरीचे आयटम आहेत, हे जे मैद्याचे पदार्थ आहेत हे पचायला अतिशय जड असतात, हे व्यवस्थितरित्या पचत नाहीत आणि हे पदार्थ पोटामध्ये आहे असे साठून राहिल्यामुळे किंवा हे व्यवस्थित न डायजेस्ट झाल्यामुळे बाळ हा कॉन्स्टिपेटेड होतो. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला कोणती अवॉइड करायची आहे ते म्हणजे जे काही पॅकेट फूड आहे, फक्त बिस्किटच नाही, जे काही पॅकेट फूड आहे हे पॅकेट फूड ॲटलिस्ट पहिल्या दोन ते तीन वर्षापर्यंत बाळाला बिलकुल द्यायचं नाही आणि त्यानंतर सुद्धा याचं प्रमाण जेवढं कमी ठेवता येईल तेवढं तुम्हाला कमी ठेवणं आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण नेहमी रिकमेंड करतो की ॲटलिस्ट पहिल्या दोन वर्षापर्यंत जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला बाळाला आईचं दूध देणं हे गरजेचं आहे आणि ॲटलिस्ट पहिल्या सहा महिन्यापर्यंत बाळाला तुम्हाला एक्सक्लुझिव्हली ब्रेस्ट फिडिंग करायचं आहे. या दरम्यान तुम्ही जर गाईचं दूध बाळाला देत असाल, फॉर्म्युला मिल्क देत असाल तर त्यावेळी बाळाचं डायजेशन हे पूर्णतः बिघडून जातं. नॉर्मली असं स्टडीमध्ये आढळून आलेलं आहे की जे बाळ नॉर्मल डिलिव्हरीमधून जन्म घेतं त्या बाळाचं डायजेशन हे सी सेक्शन डिलिव्हरीपेक्षा थोडंसं स्ट्रॉंग असतं. यामागचं कारण एक हे असू शकतं की नॉर्मल नॉर्मल डिलिव्हरीमध्ये आईला येणारं जे दूध आहे हे पुरेशा प्रमाणामध्ये असतं, भरपूर असतं. त्याचबरोबर डिलिव्हरी झाल्याबरोबर बाळाला फिडिंग केलं जातं आणि या कारणामुळे हे जे काही पहिलं दूध आहे, जे कोवळं दूध आहे हे बाळाला मिळतं, ज्यामध्ये खूप साऱ्या अँटीबॉडीज असतात, ज्या कारणामुळे बाळाची इम्युनिटी बूस्ट होते, बाळाचं गट हेल्थ हे प्रॉपर व्हायला किंवा स्ट्रॉंग व्हायला मदत होते. पण काही हरकत नाही, जरी तुम्ही पुरेशा प्रमाणामध्ये तुम्ही दूध बाळाला देऊ शकत नसाल तरी सुद्धा जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला बाळाला ब्रेस्ट मिल्क देणं हे आवश्यक आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा मी पालकांमध्ये पाहते की बाळाला थोडाफार काही त्रास व्हायला लागला की लगेचच तुम्ही डॉक्टरकडे घेऊन जाता आणि खूप साऱ्या औषधांचा बडीमार केला जातो, विशेषतः अँटीबायोटिक्स. जर तुम्ही बाळाला जास्त प्रमाणामध्ये अँटीबायोटिक देत असाल तर त्यावेळी बाळाचं गट हेल्थ हे डिस्टर्ब होतं, वीक होतं. हे जे अँटीबायोटिक्स आहेत हे नक्की काय आहे? अँटीबायोटिक म्हणजे आपल्या शरीरामध्ये असणारे जे काही बॅक्टेरियाज आहेत हे बॅक्टेरिया किल करण्याचं एक औषध किंवा मेडिसिन आहे. पण या मेडिसिनला, या औषधाला हे माहीत नाही की आपल्या शरीरामधले आवश्यक असणारे बॅक्टेरिया कोणते आहेत आणि अनावश्यक किंवा हार्मफुल बॅक्टेरिया कोणते आहेत. हे जे अँटीबायोटिक आहेत हे दोन्ही प्रकारचे बॅक्टेरिया किल करून टाकतं, ज्या कारणामुळे जे आपलं गट हेल्थ आहे किंवा आपलं डायजेशन आहे हे पूर्णतः डिस्टर्ब होतं. एक डोस जर तुम्ही अँटीबायोटिकचा बाळाला देत असाल तर सलग पुढच्या दोन महिन्यांसाठी, दोन ते तीन महिन्यांसाठी बाळाचं डायजेशन हे पूर्णतः बिघडून जातं. त्यामुळे मी नेहमी रिकमेंड करते की अनावश्यक बाळाला मेडिसिन्स देऊ नका आणि अँटीबायोटिक सुद्धा देऊ नका. या अँटीबायोटिकचा जे काही डोस आहेत हे बाळाला जेव्हा गरज असेल तेव्हाच तुम्हाला द्यायचं आहे आणि हे बाळाला द्यायलाच लागू नये यासाठी पहिल्यापासून तुम्हाला प्रिकॉशन्स घेणं, काही होम रेमेडीज करणं, योग्य ती काळजी घेणं, हायजीन मेंटेन करणं हे आवश्यक आहे. आपल्याला एक प्रश्न पडतो की असे बॅक्टेरियाज आपण आहारामधून घेऊ शकतो का किंवा केमिकल थ्रू, मेडिसिन थ्रू घेऊ शकतो का? तर नक्कीच घेऊ शकतो. याचं एक उत्तम उदाहरण कोणतं असेल तर ते आहे प्रोबायोटिक. प्रोबायोटिक म्हणजे असे चांगले लाईव्ह बॅक्टेरिया की जे बॅक्टेरिया आपलं डायजेशन, गट हेल्थ हे हेल्दी ठेवण्यासाठी, मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला मदत करतील आणि हे सगळे प्रोबायोटिक आपल्या आहारामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने उपलब्ध आहेत. तर या तीन गोष्टींची काळजी तुम्हाला जरूर घ्यायची आहे.
आता जर बाळाचा ऑलरेडी इम्बॅलन्स झालेलं आहे डायजेशन, तर ते मेंटेन कसं करायचं आहे यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स आणि काही छोट्या छोट्या सवयी तुम्हाला बाळाला लावून द्यायच्या आहेत, ज्या कारणामुळे बाळाचं डायजेशन हे परमनंटली मॅच्युअर व्हायला किंवा स्ट्रॉंग बनायला मदत होईल. यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे तुम्ही बाळाला पाणी देता तर हे पाणी तुम्हाला नेहमी कोमट पाणी द्यायचं आहे. कोमट पाण्यामुळे होतं काय की बाळाचं डायजेशन हे इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. शिवाय बाळ जे काही खातो आहे त्यामधले जे पोषक घटक आहेत हे व्यवस्थितरित्या ॲब्सॉर्ब केले जातात, ते बाळाच्या अंगी लागतात आणि या व्यतिरिक्त बाळाला होणारा जे काही सर्दी, कफ, खोकला, व्हायरल इन्फेक्शन्स आहेत यापासून सुद्धा बाळाचं प्रोटेक्शन मिळतं, बाळाचं डायजेशन प्रॉपर व्हायला मदत होते. ते सकाळी उठल्याबरोबर एक ग्लास किंवा रात्री झोपण्यापूर्वी तरी बाळाला कोमट पाणी हे जरूर द्यायचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे तुम्हाला लहान बाळांच्या किंवा लहान मुलांच्या आहारामध्ये जास्तीत जास्त फायबरचा समावेश करायचा आहे. जेव्हा आपण काही अन्नपदार्थ खातो तर त्यामधले जे काही पोषक घटक आहेत, विटामिन्स आहेत, मिनरल्स आहेत किंवा इतर प्रोटीन आहे, हे सगळे जे घटक आहेत हे आपली लहान आतडं आणि मोठं आतडं हे ॲब्सॉर्ब करून घेतं. पण जे फायबर आहे हे फायबर मात्र ॲब्सॉर्ब केलं जात नाही किंवा हे प्रॉपर डायजेस्ट होत नाही. ते डायजेस्ट होतं किंवा जेव्हा मोठ्या आतड्यामधले काही बॅक्टेरिया जे आहेत, जे हेल्दी बॅक्टेरिया आहेत, हे त्यावरती अटॅक करतात आणि त्यामधले जे काही फॅटी ॲसिड आहेत, काही केमिकल्स आहेत हे रिलीज करतात आणि राहिलेला जो पार्ट आहे हा पॉटीद्वारे बाहेर पडतो. तर ही जी काही प्रक्रिया आहे ही प्रक्रिया खूप जास्त महत्त्वाची असते. जेव्हा तुम्ही बाळाच्या आहारामध्ये फायबरचा समावेश कराल तर त्यावेळी बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट सुद्धा उत्तम व्हायला मदत होईल आणि बाळाचं पोट सुद्धा रेग्युलरली साफ होईल. बाळ हा कॉन्स्टिपेटेड होणार नाही किंवा पोटाच्या रिलेटेड ज्या काही समस्या आहेत या सगळ्या समस्या दूर व्हायला मदत होईल. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाचा आहार. बाळाचा आहार हा तुम्हाला बॅलन्स ठेवायचा आहे. Balance diet is nothing but variety of food. जेव्हा तुम्ही व्हरायटी ऑफ फूड बाळाला देता तर त्यामधून मिळणारं जे पोषण आहे हे सुद्धा वेगवेगळं असतं. बाळाच्या वाढीसाठी, विकासासाठी ते पुरेसं असतं. आणि जेव्हा बाळ असे वेगवेगळे पदार्थ खातो तर त्यावेळी पोषण तर बाळाला मिळतंच, पण त्याचबरोबर बाळाचं डायजेशन, बाळाचं गट हेल्थ सुद्धा स्ट्रॉंग व्हायला मदत होते. त्यानंतरचा पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे बाळाच्या आहारामध्ये प्रोबायोटिकचा समावेश करणं. आता हे जे प्रोबायोटिक आहेत हे प्रोबायोटिक आपल्या आहारामधून सुद्धा बाळाला व्यवस्थितरित्या आपण देऊ शकतो. यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि खूप चांगला सोर्स कोणता असेल प्रोबायोटिकचा तर ते आहे दही. म्हणून मी नेहमी सजेस्ट करते की डेली, ऋतू कोणताही असू द्या, योग्य ती काळजी घेऊन डेली बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला कमीत कमी एक छोटी वाटी तरी दह्याचा समावेश हा करायचा आहे, कारण दह्यामध्ये भरपूर असं प्रोबायोटिक असतं ज्यामुळे बाळाचं गट हेल्थ हे स्ट्रॉंग व्हायला छान पद्धतीने कार्य करायला मदत होते. दह्यासोबतच जे काही फर्मेंट केलेले आंबवलेले पदार्थ आहेत, मग ते इडली असेल, डोसा आहे, अप्पे आहे किंवा त्या बॅटरपासून बनलेले जे काही पदार्थ आहेत ते पदार्थ तुम्ही बाळाला देऊ शकता.
अ, पनीर बाळाला देऊ शकता, ताक बाळाला देऊ शकता, त्याची लस्सी बनवून बाळाला देऊ शकता. जे काही आपण घरामध्ये फर्मेंट केलेले जे काही पदार्थ आहेत त्या सगळ्या पदार्थामध्ये खूप चांगलं असं प्रोबायोटिक आढळून येतं. तर असे सगळे पदार्थ बाळाच्या आहारामध्ये हे यायला हवे. तर या काही टिप्स होत्या, या काही गोष्टी होत्या की ज्या गोष्टी जर तुम्ही रेग्युलरली मेंटेन कराल तर बाळाचं डायजेशन हे उत्तम राहायला आणि अगदी स्ट्रॉंग बनायला मदत होईल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.